हॅलो, वर्षा रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी कुकरमध्ये अवघ्या पाच मिनिटांमध्ये भरपूर साऱ्या भाज्या घातलेला असा हा मसाले भात दाखवणार आहे. तर बघा, अचानक कोणी ना कोणी पाहुणे येतात आणि आपल्याला अचानक प्रश्न पडतो की अरे अवघ्या पाच मिनिटांमध्ये काय बनवायचं. तर तुम्ही असा सगळ्या भाज्या घालून असा मसाले भात तुम्ही बनवू शकता. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल असा काय हा मसाला भातामध्ये घातलेला आहे की एवढा स्वाद सुटलेला आहे. तर हो, तर मसाले कुठले कुठले वापरलेले आहेत, काय काय भाज्या घातलेल्या आहेत, तर हे मी तुम्हाला दाखवणारच आहे. परंतु त्या अगोदर तुम्ही असा मसाले भात बघू शकताय. बघा केवढा असा हॉटेलसारखा, आणि कधी कधी लहान मुलांनाही मन होतं की हॉटेलसारखा फ्राईड राईस खाण्याची इच्छा होते सगळ्यांनाच. तर मग असं तुम्ही अवघ्या पाच मिनिटांमध्ये बनवू शकता. तर चला वेळ न घालवता सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेला आहे बासमती तांदूळ आणि हे दोन वाट्या घेतलेल्या आहेत. तर वजनी प्रमाणात म्हणाल तर हा चारशे ग्रॅम आहे. तर आता हा मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि फार काळ आपल्याला ठेवायचं नाही आहे, फक्त प्रिपरेशन करेपर्यंत आपल्याला तो पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. तर आता इथे मी फरसबी घेतलेली आहे, पाच ते सहा शेंगा कापून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे दोन ते तीन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. तर आता त्याची साल काढून आपण उभे कट करून घेऊया. दोन टोमॅटो घेतलेले आहेत. तर कांदा आणि टोमॅटो हे आपल्याला कापून घ्यायचं आहे, कोथिंबीर कापून घ्यायची आहे. तसेच सगळी प्रिपरेशन आपण अगोदरच करून घ्यायची आहे, म्हणजे तो पाच मिनिटांमध्ये आपला राईस तयार होतो. तर कधी कधी बघा लहानांपासून मोठ्यांना असं फ्राईड राईस खाण्याची इच्छा होते आणि प्रश्न पडतो की अरे कसा करावा. तर आता सगळेच मसाले भात साध्या पद्धतीने कुकरला घालतात, परंतु आज मी तुम्हाला असे वेगळेच मसाले सांगणार आहे की जेणेकरून एवढा टेस्टी होतो हा. तर तुम्ही एकदा बनवला तर सारखाच तुम्ही बघा मसाले भात बनवाल. तर आता इथे मी उभा कट करून घेतलेला आहे कांदा आणि हा कांदा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन या प्रमाणामध्ये मी घेतलेले आहेत मीडियम साईजचे कांदे. ते उभे असे पातळ काप करून घ्यायचे आणि पूर्ण आपल्याला मोकळे असे करून घ्यायचे आहेत. तर तर बिर्याणीपेक्षाही टेस्टी हा आपला मसाले भात होतो. अग अगदी झटपट फक्त पाच मिनिटामध्ये होतो बघा. तर आता मी टोमॅटोसुद्धा कट करून घेते आहे. तर टोमॅटो पण आपल्याला बारीक असे कट करून घ्यायचे आहेत आणि जास्त लाल किंवा जास्त असे लूज झालेले घ्यायचे नाही आहेत, कडक आणि थोडे लालसर असे घ्यायचे आहेत.
तर असे आपल्याला टॉमॅटोसुद्धा कट करून घ्यायचे, कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. तर मी सगळी प्रिपरेशन अगोदरच करून घेतली. इथे मी कुकर तापायला ठेवलेला आहे. कुकरमध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. कुकर चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल घातल्यानंतर तेलामध्ये जिरी, मोहरी हाफ हाफ टीस्पून आपल्याला घालायचं आहे. ती चांगली तडतडल्यावर आपण नंतर मसाले घालणार आहोत. तर तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी तीन तमालपत्र घेतलेले आहेत आणि थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर ते तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. नंतर आपण कांदा, टोमॅटो हे सगळं एकत्र तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर हे चांगलं परतलं ना की टेस्ट वेगळीच येते. तर आपण म्हणजे हे छान तेल सुटेपर्यंत तेलात परतून घ्यायचं. भाजी असो किंवा भात असो तर टोमॅटो आणि कांदा याला पाणी सुटतं, तर त्यामुळे ते पूर्ण पाणी नाहीसं झाल्यानंतर अगदी तेल सुटल्यानंतरच आपल्याला फोडणीला द्यायचं आहे. मग टेस्ट वेगळीच येते. कांदा आणि टोमॅटो छान तेलात परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर आता इथे मी आलं लसूण हाफ टीस्पून इथे पेस्ट घेतलेली आहे. आलं लसणाची पेस्टने खूप छान टेस्ट येते, तर ही मी फ्रेश करूनच ठेवत असते. त्यानंतर आता आपण इथे हा मसाला घेतलेला आहे बघा, गरम मसाला घेतलेला आहे. तुम्ही हवं तर खडा मसालाही वापरू शकता. तर इथे मी खडा मसाला स्किप केलेला आहे आणि गरम मसाला पावडर मी हाफ टीस्पून टाकलेली आहे. आता इथे बघा मी सुहानाचा चिकन मसाला घेतलेला आहे. तर आता आपल्याला बिर्याणीसारखी जर मसाले भाताला टेस्ट हवी असेल आणि अगदी असा फ्राईड राईस खायचं मन करत असेल तर आपण इथे चिकन मसाला वापरायचा आहे. तर आता इथे मी बघा दोन चमचे चिकन मसाला टाकलेला आहे आणि लाल तिखट बेडगी मिरची कलरसाठी हाफ टीस्पून टाकलेले आहे. तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता इथे मी हळदीचा वापर केलेला नाही आहे. तर अगदी म्हणजे खूप छान हा राईस होतो, तुम्ही एकदा करून बघा, तर सारखं तुमचं मन होईल का खाण्यासाठी करायला. तर आता इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही टोमॅटो आणि कांदा बघू शकताय, तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेला आहे बघा. आता त्यामध्ये आपण जे वटाणे, पुन्हा फरसबी हे स्वच्छ धुवून मी त्यामध्ये परतून घेणार आहे. तुम्ही या जागी कुठल्याही भाज्या वापरू शकता, गाजर, फ्लावर, बटाटा.
ज्या तुमच्याकडे अवेलेबल भाज्या असेल त्या तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आता इथे मी वटाणे आणि फरसबी स्वच्छ धुवून टाकलेले आहे, ते पण त्याच्यामध्ये छान तेलामध्ये परतून घेते आहे. आणि नंतर आपण जो राईस पाण्याने धुवून ठेवला होता तर तो आता मी त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर जेवढे तांदूळ घेतलेले आहे त्याच्या डबल पाणी आपल्याला घालायचं आहे. परंतु आता इथे मी बासमती तांदूळ दोन वाट्या घेतलेला होता, तर मी इथे चार वाट्या पाणी म्हणजे चार वाट्या पाणी म्हणजे थोडंसं पाणी कमी घातलेलं आहे. तर कारण हा बासमती बिर्याणी राईस आहे त्यामुळे त्याला पाणी थोडं कमी लागतं, म्हणजे मोकळा होतो. आता इथे मी चवीनुसार खडा मिठाचाच वापर केलेला आहे. अंदाजे मी खडा मीठ टाकते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मीठ मिरची कमी जास्त करू शकता. आता सगळं फोडणीला दिल्यानंतर सर्वात शेवटी साजूक तूप टाकायचं आहे. तर साजूक तूप वरती मी दोन चमचे टाकलेले आहेत. तर खूप छान टेस्ट येते, भात अगदी मोकळा होतो. आता आपण झाकण लावून एक दोन शिट्ट्या घेणार आहोत. तर दोन शिट्ट्यांमध्ये परफेक्ट भात होतो. कुकर थंड झाला आहे, मी तुम्हाला दाखवते आपला राईस कसा झालेला आहे. तर बघा खूप असा मोकळा झालेला आहे आणि एवढा छान असा फ्राईड राईस सारखा दिसतोय ना. तर बघा खूप मोकळा झालेला आहे. तर असं तुम्ही लोणचं वगैरे पापड याच्यासोबत सर्व करू शकता. तर नक्की ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, तर म्हणजे माझ्या तुमच्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वाव, काय छान झालेला आहे, स्वाद तर एवढा छान सुटलेला आहे. नक्की ट्राय करून बघा. कसं झालं कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त रहा. Bye bye, thank you.